प्रकल्प कंत्राटदार आधीच ठरतो मग कंत्राट काढले जाते, जितेंद्र आव्हाड यांचा आरोप. राज्यातील ट्रिपल इंजिनच्या सरकारची तिजोरी पूर्णपणे रिकामी झालेली असतानाही केवळ प्रकल्पांच्या घोषणा करून लाडका ठेकेदार आणि पदाधिकाऱ्यांची पुढची सोय करण्यासाठी लाखो करोडो रुपयांच्या निविदा काढल्या जात आहेत. प्रकल्प कंत्राटदार आधीच ठरवला जातो आणि त्यानंतर कंत्राट काढले जाते, असा गंभीर आरोप राष्ट्रवादी (शरद पवार गट) चे नेते जितेंद्र आव्हाड यांनी शुक्रवारी केला. तसेच मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान कार्यक्रमासाठी ठाण्यात येत असलेले पंतप्रधान मोदी यांनी राज्यातील वाढत गेलेल्या बलात्काराच्या घटना, भ्रष्टाचार, शेतकरी आत्महत्या, पेपर घोटाळे, स्थलांतरित होत असलेले उद्योग यासह वीस प्रश्नांची उत्तरे देण्याची मागणीही यावेळी केली. ठाण्यातील घोडबंदर भागात शनिवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान कार्यक्रम पार पडणार आहे. या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर इंडिया आघाडीच्या वतीने राष्ट्रवादी (शरद पवार गट) चे नेते जितेंद्र आव्हाड, शहराध्यक्ष सुहास देसाई, काँग्रेसचे ठाणे शहराध्यक्ष विक्रांत चव्हाण, शिवसेना ठाकरे गट ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनी शुक्रवारी ठाण्यात पत्रकार परिषद घेऊन काही प्रश्न उपस्थित करत त्याची उत्तरे देण्याचे आवाहन पंतप्रधान मोदी यांना दिले. मागील अडीच वर्षात राज्य कर्जबाजारी झाला आहे. यापुढे राज्याला कर्जही घेता येणार नाही अशी परिस्थिती आहे. एकेकाळी विविध क्षेत्रात आघाडीवर असलेला महाराष्ट्र आता गुन्हेगारीत आघाडीवर आहे. लहान मुलींवर होणाऱ्या अत्याचारांच्या प्रकरणात देखील वाढ झाली आहे. त्यामुळे राज्यातील मुली, महिला सुरक्षित नाहीत. मागील दहा वर्षात राज्यातील वीस हजारांहून अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. या सरकारच्या काळात आठ पेपरफुटीची प्रकरणे आणि घोटाळे झाले आहेत. तलाठी घोटाळा देखील गाजला होता, असा आरोप आव्हाड यांनी केला.
मध्ये वर्क ऑर्डर आपल्या लाडक्या कॉन्ट्रॅक्टर, आपल्या लाडक्या पदाधिकाऱ्यांना पुढच्या आमदनीची सोय करून ठेवण्यासाठी म्हणून हे सगळं चालू आहे. त्याच्यावर कोणाची नजर आहे का? लोकसभेच्या आधी एम एम आर डी ने अठ्याहत्तर लाख कोटी रुपयाचे टेंडर्स काढले. जमिनीचं अधिग्रहण नाही, जमिनीचा मोबदला नाही, पण तिथला रस्ता काढायचा टेंडर काढून मोकळे. त्याचं खास उदाहरण म्हणजे मुरबाड ते आपलं जो कल्याणच्या मागनं रस्ता जातो अलिबाग पर्यंत, तो कॉरिडॉर आठ दिवसाला नव्वद कोटी आणि शंभर कोटी आणि दोनशे कोटी रुपयाचे टेंडर आठ दिवसात संपायचे.
कॉरिडॉर
त्याची जाहिरात फक्त आठ दिवस द्यायची. हे म्हणजे स्पर्धात्मक बोली. फक्त ज्यांना टेंडर ज्यांनी सेट केलं आहे त्यांनी टेंडर बनवायलाच टेंडर स्वतःच्या ऑफिसमध्ये बनवून एम एम आर डी म्हाडाला आणून द्यायचं आणि एम एम आर डी आणि म्हाडाने ज्या कंपनीला द्यायचं आहे त्या कंपनीने बनवलेलं टेंडर छापायचं. म्हणजे आता आपल्याकडे समजा गणेश थोरात आहे नाही, आपण गणेश थोरातला एका शिंप्याकडे पाठवतो, रेमंड्समध्ये पाठवतो गपचूप रात्री एक वाजता, आणि त्याच्या सूटची साईज देऊन सूट बनवायला सांगितलं. आणि नंतर सकाळी मी तुम्हाला सांगितलं दोन सूट ठेवले, जा तुम्हाला ज्याला कोणाला येईल त्यांनी घेऊन यावे. ते कोणाला मिळणार? ते सीट कोणाला मिळणार? सूट कोणाला मिळणार?
तसं टेंडरचं टेंडर शिवून घेतात, मापाचा करतात आणि सकाळी सांगतात दा तुम्ही सगळे टेंडर बघून या. अहो तुम्ही रात्रीच सेट करून ठेवलेलं आहे. टेंडर काढल्यानंतर दहा टक्के ऍडव्हान्स, टेंडर भरल्यानंतर वर्क ऑर्डरला वीस टक्के ऍडव्हान्स, म्हणजे तीस टक्के आधीच घ्यायचे आणि नंतर या कामाचा जेव्हा ऍडव्हान्स येतो तेव्हा वीस टक्के द्यायचे. असं म्हणून पन्नास टक्क्यावरती हे सरकार पोचलेलं आहे. हा सगळा निवडणूक निधी आहे. विरोधी पक्षांना नेस्तानाबूत करण्यासाठी वापरण्यात येणारा पैसा हा अशा पद्धतीने उभा केला जातो. असं सगळीकडे होतं, पण हरियाणा दाखवून देईल की पैशाची ताकद काही करू शकत नाही. शेतकरी, जनसामान्य यांच्या मनात जे आहे तेच अखेरीस घडणार.